कलेक्टर व गटविकास अधिकारी यास धमकी, कारवाई न झाल्यास राजू रोजेकर यांचा मंत्रालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा. सिल्लोड तालुक्यातील मॅगनेरगा घोटाळ्यात जाचक भ्रष्टाचार, त्यावर कारवाईची मागणी. नमस्ते, MH 48 news digital मीडियामध्ये आपलं स्वागत. औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात गेल्या काही दिवसापासून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मॅगनेरगा या दालनात भ्रष्टाचाराच्या घोटाळ्याचा मोठा बांध फुटलेला आहे. या घोटाळ्यात तालुक्याने गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना गंभीर पातळीवर दोषी ठरवण्यात यावे. या संदर्भात भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील विभागीय आयुक्त कार्यालयात भ्रष्टाचाराच्या संस्थेच्या विरुद्ध कठोर आणि निर्णायक कारवाईची मागणी करण्याचे पत्र सादर करण्यात आले आहे. या दोषीच्या वास्तव्यात कारवाई न झाल्यास आंदोलनकार राजू रोजेकर यांनी मंत्रालयासमोर आमरण उपोषणाचा इशाराही दिला आहे. सिल्लोड तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून मॅगनेरगा योजनेच्या अंमलबजावणीवर सतत भ्रष्टाचाराची धाडी पडली आहे, अशी चर्चा सर्वत्र वर्तवली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना रोजगार देण्यासाठी आणि हक्कांच्या संरक्षणासाठी रक्कम दिली जाते. तीच या तालुक्यात अधिकाऱ्यांच्या लगबगीत बुडाली असल्याचे मोठ्या प्रमाणावर आरोप करण्यात आले आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या घोटाळ्यात गट विकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सामील असल्याचे पुराव्यासहित स्पष्ट झाले आहे. या अधिकाऱ्यांनी कर्तव्याची पूर्ती केली नाही, ठेवीच्या भांडवलाची लूट केली. या विषयाची तक्रार भ्रष्टाचार निर्मूलन समिती ती विभागीय आयुक्त कार्यालयाला पत्र लिहून यात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या घोटाळ्यातला विषय फारच गंभीर आहे. सामान्य माणसांचे हक्क आणि अशा प्रकारे लुटणे ही संपूर्ण लोकशाहीची भ्रांतता आहे. या घोटाळ्यामुळे ग्रामीण भागातील तरुण, महिला आणि शेतकरी यांच्या रोजगाराची गरज भागवली जात नाही. याचा परिणाम गरिबीच्या रेषेच्या खाली राहणाऱ्या लोकांवरती होत आहे. व्यवस्थापन व यंत्रणेच्या भ्रष्टाचारामुळे योजनेचा प्रभाव कमी होत आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्ह्यात भ्रष्टाचाराच्या यंत्रणेविरुद्ध असंतोष व्यक्त करण्यात येत आहे. खरे तर ही घटना केवळ सिल्लोड तालुक्यातच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील अशाच ग्रामीण विकासाच्या यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह उभे करीत आहे.
या घोटाळ्याच्या ग्रामीण भागातील नागरिकांवर मोठा परिणाम झाला आहे. ज्यांना नोकरी मिळायची होती ते बेरोजगार राहिले आणि त्या जोडशीला शासनाकडून वाटप झाले होते ती मिळत नाही. तर हा विषय एवढाच नसून यंत्रणेच्या नैतिकतेवर स्वतःच्या प्रश्नचिन्हाचा घाला घालत आहे आणि अशा भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवला आहे. हा प्रसंग फारच गंभीर आहे. या सर्व भ्रष्टाचारांना विरोधात कठोर उचित कारवाई न केल्यास विद्रोही सागर न्यूजचे संपादक आणि माहितीचे अधिकार संघर्ष समिती व विधानसभा प्रभारी बहुजन समाज पार्टी सिल्लोड तालुका अध्यक्ष राजू रोजेकर यांनी प्रशासनाच्या या भ्रष्ट संरचनेचा पर्दाफाश करण्यासाठी मंत्रालयासमोर 1 जुलैपासून आमरण उपोषणाचा थेट इशारा दिला आहे. ते पुढे काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार, जय भीम. मी राजू रोजेकर. आपण सध्या उभे आहोत पंचायत समितीच्या पंचायत विभागाला. मी दिनांक 17 जानेवारी 2025ला या पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांच्याकडे एक तक्रार दिली होती पुराव्यासहित, जे की शासनाच्या वेबसाईटहून डाउनलोड केलेले पुरावे. जॉब कार्ड एकाच घरामध्ये कमीत कमी 3 जॉब कार्ड आणि ते पण पंचायत समितीचा पंचायत विभागाचा विस्तार अधिकारी साहेबराव राजाराम शेळके याच्या घरात 2 मुलं ज्याचे की लग्न झालेले नाही, त्यांच्या बायका नाही, या एका घरामध्ये 3 जॉब कार्ड दिले आणि विहिरीचे, सिंचन विहिरीचे आणि गायगोठ्याचे लाभ दिले. म्हणजे सरळ सरळ शासनाची फसवणूक केली. याच्यामध्ये विद्यमान सरपंच म्हणजे साहेबराव शेळके यांची पत्नी आहे, त्यांनी त्यांच्या पदाचा गैरउपयोग केला. साहेबराव शेळके यांनी विस्तार अधिकारी पदाचा गैरउपयोग केला. म्हणून मी पुरावे सादर केलेले आहेत गट विकास अधिकारी रत्नाकर पगार यांच्याकडं. हे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणतो रत्नाकर पगार म्हणे मी कर्तव्यदक्ष अधिकारी आहे, मी सचिवालयातून आलेलो आहे. साहेब, तुमची सचिवालयातली जी कार्यपद्धती आहे ना, ती जर तुम्ही आतापर्यंत दाखवली असती तर तुम्हाला मी मान्य केलं असतं की तुम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी आहात. मी वारंवार पुरावे सादर केलेले आहेत. जवळपास 100 पानांची तक्रार सीओकडे दिलेली आहे, विभागीय आयुक्ताकडे दिलेले, कलेक्टरकडे दिलेले आहे. सीओने आदेश दिलेले आहे, कलेक्टरने आदेश दिलेले आहे, रोजगार हमी योजनेचे डेप्युटी सीओ मॅडम त्यांनी आदेश दिलेले आहे. रत्नाकर पगार यांना आदेश दिलेले आहे की अहवाल सादर करा. एकदा नाही दोनदा दिलं, आता परत तिसऱ्यांदा आदेश दिलेले आहेत. पण तरीही या प्रकरणाची गटविकास अधिकारी रत्नाकर पगार हे आरोपीला साहेबराव शेळके सरपंच, ग्रामसेवक आणि रोजगार सेवक यांना पाठीशी घालत आहे. म्हणजेच सध्या विद्यमान गट विकास अधिकारी रत्नाकर पगार हे या व्यक्तीला भ्रष्टाचाराला खतपाणी घालत आहे, ते सुद्धा दोषी आहेत. आता डोक्यावरून पाणी गेलेलं आहे. शेवटचा मी त्यांना इशारा देतो आहे की येणाऱ्या 30 जूनपर्यंत जर कारवाई झाली नाही तर मी दिनांक 1 जुलै 2025 रोजी रोजगार हमी योजना सचिवालय मंत्रालय आझाद मैदान येथे आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्यानंतर जो काही परिणाम होईल तो संपूर्णरित्या येथील गट विकास अधिकारी, विद्यमान सरपंच, विस्तार अधिकारी साहेबराव शेळके, त्यानंतर डेप्युटी सीओ, सीओ आणि कलेक्टर आणि विभागीय आयुक्त हे सगळे जबाबदार त्याला असणार आहेत. मी कालच ऑनलाईन तक्रार दाखल केलेली आहे. तक्रारीच्या माझ्या जर दखल घेतली नाही तर मी यानंतर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार आहेत. याची संपूर्ण प्रशासनाने दखल घ्यावी अशी माझी विनंती आहे. आणि संपूर्ण पत्रकार, वृत्तपत्र संपादक, प्रतिनिधी यांना माझी विनंती आहे की मी जे प्रकरण उघडकीस केलेलं आहे हे फक्त एक उदाहरण आहे. सिल्लोड पंचायत समितीमध्ये जवळपास 7000 विहिरी पास झालेल्या आहेत. त्या रोजगार हमी योजनेचा कायदा जर तुम्ही अभ्यासला, त्याच्या वेळोवेळी निघालेले शासन परिपत्रक जर तुम्ही अभ्यासले तर संपूर्णरित्या कोट्यवधीचा भ्रष्टाचार ह्या पंचायत समितीमध्ये विद्यमान तत्कालीन गट विकास अधिकारी दादराव आहिरे आणि सह गट विकास अधिकारी दादराव आहिरे आणि आता विद्यमान गट विकास अधिकारी रत्नाकर पगार हे संपूर्णरित्या या भ्रष्टाचाराला जबाबदार आहेत. या संपूर्ण भ्रष्टाचाराची संपूर्ण चौकशी होण्यात यावी, अन्यथा मी कोर्टात, हायकोर्टात, खंडपीठात जाणार आहे.